दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. तुम्ही पण नाशिकात पर्यटनासाठी जाताय का? मग सावधान, कारण आता नाशिकमध्ये पर्यटनाला जाणाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. नाशिकमधील पस्तीस पर्यटन स्थळांवर प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आलेत. ग्रामीण पोलिसांनी Nashik जिल्ह्यातील पस्तीस पर्यटन स्थळांवर प्रतिबंधात्मक आदेश जारी केल्याने आता पर्यटकांना विचार करावा लागणार आहे. दरम्यान धरण किंवा धबधब्यांच्या ठिकाणी अपघात घडण्याची दाट शक्यता असते. याच पार्श्वभूमीवर ग्रामीण पोलिसांनी हा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता जिल्ह्यातील पस्तीस पर्यटन स्थळांवर कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात आला आहे. पर्यटन स्थळांवर पाच पेक्षा अधिक नागरिक एकत्र आल्यास गुन्हा दाखल होणार आहे. त्यामुळे आता नाशिकमध्ये पर्यटन करायचे असल्यास पर्यटकांना नियमांचे पालन करावे लागणार आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.